नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती नेरपड पंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर अकराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे सदुसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. वरोडा सोयाबीन लोकल, आवक एकशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे चौपन्न रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. भोकरदन सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक तेराशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक एकशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक तीन हजार नऊशे एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक सोळाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल.
कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. चांदवड सोयाबीन लोकल आवक एकशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक एकशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे आठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक तीन हजार आठशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार अठरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. तरी होते तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.